जास्त.
त्यात बटाटा आहे सारा कशाला.
शेंगदाण टाकते, शेंगदाण टाकत नाही, काय नाही.
त्याला शाबू लागतं जरा जास्त.
झाले का नाही?
संपले सर.
संपली म्हणजे?
खाऊन सर.
काय संबंध?
संपून घे.
काय संबंध? पाहुण्याने केळी आणले का?
पण देणार ना. त्याला पोट नाही पण जास्त.
हम्म. जाऊ दे, असू दे.
पण येतोय का पुन्हा?
नाही आणि का जायचंय शॉपवर. मामा गेला का झालं मग. मामा मामा जाईल. झोप पण लागली. शॉपवर जाईल का मामा?
जाणार आहे ना?
मला चालत जावं लागल मामा गेला तर.
ते आणतं.
काय आणू?
बंद कर, गॅस बंद कर.
येऊ. अरविंद कुठं गायब झाला?
हा? ते हाय शॉपमध्ये.
कुठं गायब झाला?
बंद कर की.
केलं की. चल खायला.
जेवण केलं पाहिजे, भूक लागली ना.
मग जेव की.
ते पोरगं कधी जेवायला
बाहेर येईल मग जेवण कर की मग.
जा तिकडे जेवण कर. खाऊ दे माणसाला आणि बसायला.
खा की मग.
बसायला गेलं करत बसते.
मज्जा.
गणेशा.
बाथरूमला गेले ती.
बघितली का तरी?
थोडीशीच घेतली मी.
बस की.
ठीक आहे.
देऊ नको. ह्यात काय बटाटा आहे, शाबू नाही. शाबू नाही सर.
बटाटा आहे म्हणून तर घेते.
जरा इकडं, पोराला देऊ दे.
नको म्हणजे काय? सारखं पोराला पोरालाच करते, मला देत नाही.
हॅलो. गणेश इकडे ये रे.
पागल.
तिला जरा मार दे गणा. पोराला कळत जरा इकडं.
खाऊ दे की मग, त्याला कुठं नको म्हणलंय खायला.
गणेश इकडे. गणेशा. कुठं आहे गणते या? चांगली झाली का?
मम्मी, उगं दाबून दाबून ठेवू नको.
नाही.
मला पण ठेव.
संपली का? त्याला त्याला एवढी पाहिजे का?
पागल. एवढं पाहिजे काय ठेवलंय मला येडे. काय खाऊ दे त्याला, सारखीच तशी करते.
ती भाजी चपाती खायला का होतं तुम्हाला?
तू खा ना भाजी चपाती.
हम्म?
मला नाही खायची. चल जेवणे को.
खाऊ द्या का नाही जेवण होतं.
मग खा की मग, तुला भाजी चपाती खायला काय होती मग?
Sajan Singh Rajput, Pawan Singh Rajput, like done. Thank you दादा. Thank you भाई. Thank you bro. या ना मम्मी. खाती रहती हो ना इसलिए.
हे भाऊ तेवढे खाते खिचडी. हे तिथं बसू नको. घेतलीस का त्याचे?
का?
घेतली का तू?
मी नाही घेतली त्याची.
साईडला थोडे थोडे चालेल. हे लवकर खाते, गरम आहे. माझा टावेल का म्हणून
काय माहिती असेल बघ तिथं.
कुठं आहे? पाणी लय गरम झालं.
काय रे?
ए, सर सर काढून टाकते अंगातलं का नाही. अरे किती गरम होतंय तुला कळतंय का? अरविंद दादा कुठं आहे बघा. नाही यायचं ते खिचडी घे. ए ते घेऊ नको का नो पोटाला पिन टोचल गे मूर्खा. टोचले कसं तोडायला तू?
गण्या खायचंय का तुला?
ए नको.
संपत आली रे माझी, म्हणून बोलायली.
हे तोडून काढ पिन.
राहू दे, ते अडकव कशात नाहीतर लागल.
ते.
हे आमचं ताट वाढवून चला, आमचं ताट वाढवून मुगाच्या आमटी
फक्त खिचडी खाणार आहे.
शांत.
खाऊ दे, खाऊ दे. खाऊ दे. कशी लागते खिचडी? तर यात नुसता बटाटा आहे, शाबू कुठं जाऊ?
मग अशीच कर ना अजून एकदा.
शाबू नाही.
अजून एकदा भिजवून आणते.
मग
अशी चांगली खिचडी केल्यावर रोजच उपास धरेन मग.
कसे लागते? पण एवढंच शाबू आहे, त्यात सारा बटाटा नाही. बनवताना बघ म्हणते तर.
तसलं काय जमत नाही आपल्याला.